सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश हे न्यायव्यवस्थेतील सर्वोच्च पद. या पदावर आल्या आल्याच सरन्यायाधीश भूषण गवई यांनी तत्कालीन महसूल मंत्री नारायण राणे यांना दणका दिलाय. पुण्यातील कोंढवेमधील एकोणतीस एकर वनजमीन बिल्डरला देण्याचा निर्णय राणेंच्या काळात झाला होता. हा निर्णयच न्यायमूर्ती गवई यांनी बेकायदेशीर ठरवलाय. तसंच हा निर्णय रद्द करत राजकारणी आणि बिल्डर लॉबीच्या अभद्र युतीवरही ताशेरे ओढले. सरन्यायाधीशांनी आपल्या पहिल्याच निकालातून आपली पुढची दिशा काय राहणार याची चुणूक तर दाखवले. कर्तव्य कठोर म्हणून ओळखले जाणारे न्यायमूर्ती गवई नेमके कसे आहेत आणि त्यांनी दिलेल्या पहिल्या निर्णयाचं प्रकरण काय आहे हे जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी संतोष राजेमाडिक, आपण बघत आहात Bol bindas. भारताच्या सरन्यायाधीश पदावरून न्यायमूर्ती संजीव खन्ना हे निवृत्त झाले आणि त्यांच्या जागी न्यायमूर्ती न्यायमूर्ती गवई हे दिवंगत रिपब्लिकन नेते आणि केरळ आणि बिहारचे माजी राज्यपाल रा सु गवई यांचे ज्येष्ठ पुत्र. त्यांचा जन्म एकोणीसशे साठचा. एकोणीसशे सत्त्याऐंशी ते एकोणीसशे नव्वद या काळात मुंबई उच्च न्यायालयात त्यांनी स्वतंत्रपणानं वकिली केली. ऐन पस्तीशीत आपली कायदेतज्ञ म्हणून स्वतःची ओळख निर्माण केली. दोन हजार पाचमध्ये मुंबई उच्च न्यायालयाचे कायमस्वरूपी न्यायाधीश म्हणून त्यांची निवड झाली. पुढं सर्वोच्च न्यायालयातही त्यांचं पाऊल पडलं आणि आता तर सरन्यायाधीश म्हणूनही त्यांची नियुक्ती करण्यात आली. तसा सरन्यायाधीश म्हणून त्यांना फक्त सहा महिन्याचा कालावधी मिळू शकतो, पण हा छोटा कालावधी पण किती महत्त्वाचा असू शकतो हे त्यांनी दाखवून द्यायला सुरुवात केली. त्याचबरोबर पहिलं प्रकरण आलं ते पुण्यातील वनजमिनीचं. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये युती सरकारच्या काळात सुमारे एकोणतीस एकर वनजमीन पुण्यातील नामांकित नारायण राणे यांच्याकडं राज्याचं महसूल मंत्रिपद होतं. मात्र हा निर्णय बेकायदा असल्याचा निकाल न्यायमूर्ती भूषण गवई यांनी दिलाय. हा निर्णय रद्द करून तीन महिन्यात या जमिनीचा ताबा वन विभागाकडे देण्याचे आदेशही त्यांनी दिले. हा निर्णय म्हणजे नारायण राणेंकरिता मोठा झटका मानला जातोय. राणे हे भाजपाचे वरिष्ठ नेते, मुख्यमंत्रीपद, केंद्रीय मंत्रीपद अशा महत्त्वाच्या पदांवर त्यांनी काम केलंय. त्यांचा एक मुलगा राज्याच्या मंत्रिमंडळात आहे, तर दुसरा चिरंजीव शिंदे गटाचा आमदार आहे. राजकारणात मोठं प्रस्थ असलेल्या राणेंनाच न्यायालयानं दणका दिल्यानं तो चर्चेचा विषय ठरलाय. तसे आजवर न्यायमूर्ती गवई यांनी अनेक क्रांतिकारक निकाल दिलेत. कलम तीनशे सत्तर रद्द करण्याचा निर्णय डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये वैध ठरवला, तो न्यायमूर्ती गवई यांनीच. निवडणूक रोखे योजना अवैध ठरवणाऱ्या पाच न्यायमूर्तींच्या खंडपीठातही त्यांचा समावेश होता.
मोदी सरकारच्या कारकिर्दीतील नोटबंदी बरीच वादग्रस्त ठरली होती, पण नोटबंदी वैध असल्याचा निर्णय ज्या पाच न्यायमूर्तींच्या खंडपीठाने दिला त्यातही न्यायमूर्ती गवई यांचा समावेश असल्याचं दिसून येतं. अनुसूचित जातींमध्ये उपवर्गीकरण करण्याचा राज्याचा अधिकार असल्याचा निर्णय ज्या सात न्यायमूर्तींच्या खंडपीठाने दिला त्यातही न्यायमूर्ती गवई होते. विश्वासार्हतेवर न्यायमूर्ती गवई कायम बोलत असतात. पदावर असताना न्यायाधीशाने राजकारणी आणि नोकरशाहीची स्तुती करू नये, त्यातून संपूर्ण न्यायव्यवस्थेवरील लोकांचा विश्वास कमी होऊ शकतो असं न्यायमूर्ती गवई म्हणतात. निवडणूक लढवण्यासाठी न्यायमूर्तींनी राजीनामा दिल्यास लोकांच्या निपक्षतेच्या धारणेवर परिणाम होऊ शकतो अशी भीतीही ते व्यक्त करतात. निवृत्तीनंतर कोणतंही अधिकाराचं पद स्वीकारणार नाही हे तर त्यांनी आधीच स्पष्ट केलंय. या पार्श्वभूमीवर पुढच्या सहा महिन्यांमधील त्यांचे निर्णयही महत्त्वाचे ठरू शकतात. जसं की शिवसेनेबाबतचा निर्णय अजून पेंडिंग आहे. याबाबत लोकांच्या मनात अजूनही बरेच संभ्रम आहेत. हे बघता न्यायमूर्ती गवई यांचा रामशास्त्री बाणा पुढच्या टप्प्यातही पाहायला मिळाला तर अनेकांना धक्का बसू शकतो असं म्हटलं जातं. तुम्हाला काय वाटतं एक कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.